नमस्कार प्रेक्षकांनो, Mira's Voice या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण या इथे ठरलं तर मग या मालिकेचे अपडेट जाणून घेणार आहोत किंवा रिव्ह्यू ऐकणार आहोत. प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूप सुंदर आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. तर प्रेक्षकांनो, इथे आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आता इथे जी काही कल्पना आहे, कल्पनाने इथे आता सायलीला खूप काही गोष्टी इथे बोललेल्या असतात, पण आता सायली मात्र इथे काहीच बोलत नसते आणि कल्पनाने तिला एक स्पष्टपणे गोष्ट सांगितलेली असते की आता काही जरी झालं तरीसुद्धा तू या घरामध्ये राहणार नाही आहेस, तू लवकरात लवकर ह्या घरातून बाहेर जाणार आहेस, तुझा आणि आमचा या घराशी काहीच एक संबंध नाही आहे, असं सुद्धा आता इथे ती बोललेली असते. आणि ती ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी झालेली असते प्रेक्षकांनो, आणि ती म्हणजेच की जर आता ह्या सर्व गोष्टी या पद्धतीने होत आहेत तर मग आता इथे सायली ह्या घरामध्ये का राहू शकते असं इथे कल्पनाचं म्हणणं असतं. आणि इथे मात्र अर्जुन म्हणत असतो की नाही मम्मा प्लीज तू ऐकून तरी घे ना. पण आता इथे सायलीला घराच्या बाहेर जा म्हटल्याच्या नंतर अर्जुन आणि सायली जे आहेत ते दरवाजाच्या किंवा घराच्या एका बाजूला जाऊन थोडंसं बोलत असतात आणि तेव्हा आता सायली आणि अर्जुन म्हणत असतात की नाही, तुमच्या एक गोष्ट लक्षात येते का मिसेस सायली, आपण जर आत्ता ह्यांना किती आणि काही जरी गोष्टी इथे समजावून सांगे सांगण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा ह्यांना आपली कुठचीच गोष्ट इथे पटणार नाही आणि आपण किती जरी काही जरी ह्यांना सांगितलं तरीसुद्धा ही लोकं आपल्यावरती इथं कसलाच विश्वास इथे ठेवणार नाही आहोत. त्यामुळे आपल्याला इथे शांत बसणंच खूप जास्त गरजेचं आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की आता आपण शांत बसूयात, कारण आता आपण जर काही बोलायला गेलो तर ते म्हणतील की परत आणखी काहीतरी कारणे सांगायला लागलेली आहे, त्यामुळे आत्ता आपलं कोणीच काही ऐकणार नाही असं इथे जो काही अर्जुन आणि त्याचबरोबर जी काही सायली आहे ते दोघेसुद्धा एकमेकांना इथे बोलत असतात. पण आता अर्जुन आणि त्यासोबतच इथे आता सायलीने ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे जी काही सायली आहे, सायलीला असं वाटत असतं की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा मी एक गोष्ट इथे करायला नको होती आणि मी खरंचच ह्या लोकांशी इथे आता खोटं बोललेली तर आहेच, पण मी खोटं का बोललेली आहे ही सुद्धा गोष्ट ह्या लोकांनी इथे समजून घ्यायला हवी, कारण आमची परिस्थिती तशी होती. पण त्यासोबतच इथे आता जे काही आपले जे काही आपले इथे आता मधुभाऊ आहेत, मधुभाऊंना ह्या गोष्टीचा खूप जास्त वाईट वाटत असतं. त्यांना असं वाटत असतं की हे सर्व काही काय झालेलं आहे आणि त्यासोबतच या या पद्धतीने ह्या सर्व काही गोष्टी ते झालेल्या आहेत, हे सर्व काही या पद्धतीने ते व्हायला नको होतं असं इथे आणि आता प्रेक्षकांनो, इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता इथे जी काही आपली कल्पना आहे, कल्पनाने मात्र आता इथे सायलीच्या हाताला धरलेलं असतं आणि कल्पनाने इथे आता सायलीच्या हाताला धरल्याच्या नंतर तिथून तिला घराच्या बाहेर धक्का दिलेला असतो. इथे मात्र जो काही अर्जुन आहे तो धावतच आता सायलीकडे जातो आणि धावतच आता इथे सायलीकडे गेल्याच्या नंतर तो इथे तिला म्हणत असतो, नाही सायली, तुम्ही एकट्याच या घरातून बाहेर जाणार नाही आहात. जेवढी चूक इथे मी केलेली आहे किंवा जेवढी चूक इथे तुम्ही केलेली आहे तेवढी चूक इथे मी सुद्धा केलेली आहे, असं सुद्धा आता इथे जो काही अर्जुन आहे तो इथे बोलत असतो. आणि तेव्हा आता अर्जुनला सायली म्हणत असते, नाही, इथे माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला तुमची इथे ह्या लोकांना जास्त गरज आहे, त्यामुळे तुम्ही इथे माझ्यासोबत येणार नाही आहात. पण मात्र अर्जुन इथे काहीच ऐकत नसतो. तो म्हणत असतो की नाही, अजिबात नाही, इथे तुम्हाला एकटीलाच का शिक्षा मिळते, मी सुद्धा तेवढंच इथे कारणीभूत आहे, असं इथे अर्जुन जो आहे तो बोलत असतो. पण सायली मात्र इथे आता अर्जुनला स्वतःची शपथ घालत असते आणि म्हणत असते, नाही सर, तुम्हाला माझी शपथ आहे आणि तुम्ही इथे माझ्यासोबत येणार नाही आहात. ही गोष्ट आता इथे सायलीने अर्जुनला सांगितलेली असते आणि तेव्हा मात्र इथे आता हा जो क्षण आहे तो खूपच जास्त भावनिक असतो. तेव्हा आता सायली असं बोलून इथे आता पुन्हा प्रतिमाकडे जात असते आणि प्रतिमाकडे जाऊन ती बोलत असते, मला माहिती मी खूप चूक केलेली आहे, खूप मोठी चूक केलेली आहे, पण आता जर मी जे नाते जोडलेले आहेत ते जर खोटे नसतील किंवा माझ्याबद्दल तुम्हाला जे काही वाटतंय ते खोटं नसेल तर एक ना एक दिवस तुम्ही मला नक्कीच माफ कराल, असं इथे जी काही सायली आहे ती इथे बोललेली असते. आणि तेव्हा मात्र इथे कल्पना बोलत असते, ती वेळ कधीच येणार नाही. आता मात्र इथे मधुभाऊ, कुसुमताई आणि त्याचबरोबर सायली तिथून निघून जात असतात. तेव्हा आता इथे अर्जुन जो आहे तो अगदीच आहे त्याच ठिकाणी अगदीच हताश होऊन पडलेला असतो आणि तो खूप रडत असतो. त्याला हा क्षण जो आहे तो खूप जास्त दुःखदायक असतो. सायली त्याच्या आयुष्यातून निघून जाईल असं मात्र त्याला इथे मुळीच वाटलेलं नसतं, पण आता सायली या पद्धतीने त्याच्या आयुष्यातून निघून गेलेली आहे. ही गोष्ट मात्र आता इथे त्याच्यासाठी या पद्धतीने झालेली असते. पण आता प्रेक्षकांनो, ह्या जरी गोष्टी या पद्धतीने झालेल्या असल्या तरीसुद्धा आता सायली सोडून तर गेलेली असते आणि सायली सोडून गेल्याच्यानंतर आता मात्र जे काही मधुभाऊ आहेत, मधुभाऊंना आता इथे खूपच टेन्शन आलेलं असतं आणि त्यांना वाईट वाटत असतं. आता जेव्हा कुसुम त्यांना घरी घेऊन जाते, घरी घेऊन गेल्याच्यानंतर सर्वजण घरामध्ये असतात आणि तेव्हा आता इथे कुसुमताई म्हणत असते की मधुभाऊ, तुम्ही हातपाय धुवून घ्या, मी पटकन थोडीशी खिचडी लावते, तुमच्या गोळ्याची वेळ आहे ती आता उलटून गेलेली आहे. तेव्हा मात्र आता इथे मधुभाऊ म्हणत असतात, गोळ्या तरी घेऊ, कोणासाठी घेऊ, आज माझ्या संस्कारावरती बोट उचललं गेलेलं आहे, मी जगून तरी काय करू आणि मला जगायचं सुद्धा नाही आता, असं इथे ते बोलत असतात. तेव्हा मात्र इथे आता सायलीच्या काळजामध्ये धसकन झालेलं असतं, कारण तिनं हे सर्व काही इथे मधुभाऊंकरिता केलेलं असतं. मधुभाऊंना तिला इथे सोडवायचं असतं आणि त्याकरिताच इथे तिने ह्या सर्व काही गोष्टी केलेल्या असतात आणि तिच्याकरिताच असं बोलल्याच्यानंतर जे काही मधुभाऊ आहेत ते तिच्याशी अशा पद्धतीने बोललेले असतात. त्यामुळे इथे आता तेव्हा मात्र इथे आता जी काही कुसुमताई आहे ती म्हणत असते की नाही मधुभाऊ, तुम्ही स्वतःला त्रास करून अजिबात घेऊ नका आणि आता इथे तुम्हाला वाईट वाटून घेण्याची सुद्धा काही गरज नाही, तुम्ही प्लीज शांत व्हा, सगळं काही व्यवस्थित होईल. त्यावर आता इथे मधुभाऊ म्हणत असतात, आता काय व्यवस्थित व्हायचं राहिलेलं आहे कुसुम, कारण सगळंच तर घडी विस्कटलेली आहे. मी असा का का माझी खरंच काही चूक झाली का? माझ्या आयुष्यात कधी मी कोणाशी बेमानी केली नाही, कधी कोणाशी खोटं बोललो नाही आणि हेच संस्कार मी माझ्या प्रत्येक मुलाला दिलेले आहेत. मग त्यावेळेस ही सायली कुठे गेली होती, सायलीने असं का केलं, असं इथे तिला वाटत त्यांना वाटत असतं. पण आता इथे मात्र दुसऱ्या बाजूला जो काही अर्जुन आहे तो मात्र खूपच जास्त हताश झालेला असतो. तर आता प्रेक्षकांनो, इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं इथे पाहायला मिळत आहे प्रेक्षकांनो की आता कल्पना म्हणत असते, घरामध्ये काय चाललेलं आहे, घरामध्ये एवढी फसवाफसवी होत होती तर मग मी काय करत होते, या मुलीनं मला एवढं फसवलेलं आहे, त्यामुळे इथे मला आता जगायचंच नाही असं म्हणूनच ती तिच्या खोलीमध्ये जाते आणि तेव्हा सर्वजणच तिला कल्पना कल्पना म्हणून जोराजोरात आवाज देत असतात. तेव्हा मात्र कल्पना असं स्वतःच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईन असं कोणालाच वाटलं नव्हतं. अर्जुनसुद्धा अगदीच वेडापिसा होऊन कल्पनाच्या मागे आवाज देत पळत असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि त्यासोबतच डेली मालिकांचे अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.
ठरलं तर मग या मालिकेचे असेच रिव्ह्यू. भेटूयात पुन्हा एका अशाच आणि छान आणि रंजकदार अशा एपिसोडसोबत आणि अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.